नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर हल्ला, डोक्याला गंभीर दुखापत. महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांच्या कारवर काल रात्री अज्ञात इसमांनी दगडफेक केली आहे. त्यात अनिल देशमुख गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना काटोल ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. नरखेड येथून प्रचारसभा आटोपून काटोलकडे परत जात असताना बेला फाट्याजवळ ही धक्कादायक घटना घडली. काटोल मतदारसंघात अनिल देशमुख यांचा मुलगा सलील देशमुख हे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. प्रचाराच्या अखेरच्या दिवशी देशमुख दिवसभर मतदारसंघात प्रचारात सक्रिय होते. संध्याकाळी त्यांची नरखेडमध्ये सभा होती. ती आटोपून कार्यकर्त्यांसमवेत अनिल देशमुख कारने काटोलकडे निघाले होते. या दरम्यान बेला फाट्याजवळ काही अज्ञात इसमांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केली. यात अनिल देशमुख हे गंभीर जखमी झाले असून त्यांना काटोलच्या रुग्णालयात नेण्यात आलं आहे. या घटनेची चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित झाली असून त्यात देशमुख यांच्या चेहऱ्यावर जखमा दिसून येत आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या वाहनांच्या काचा फुटलेल्या दिसून येतात. या संदर्भात नागपूर ग्रामीण पोलिसांशी संपर्क साधला असता त्यांनी घटना घडल्याचं सांगितलं, परंतु अन्य तपशील देण्यास नकार दिला आहे.
नमस्ते, मेरा नाम हर्ष पोदार है. मैं पुलिस अधीक्षक नागपुर ग्रामीण हूँ. आज शाम में तकरीबन 8 बजे के आसपास एक घटना घटी. पारट शिंगा बोलकर के गांव है, जो कि काटोल विधानसभा क्षेत्र में है. यहाँ पर श्री अनिल देशमुख अपना सभा कंप्लीट करके नरखेड के तरफ से काटोल के तरफ की ओर आ रहे थे. रोड के एक आइसोलेटेड भाग पे उनके प्राथमिक इंफॉर्मेशन के मुताबिक उनके गाड़ी पर पथराव हुई. इस इंसिडेंट में उन्हें इंजरी भी हुई है. ये जो घटना घटी है, इससे बहुत गंभीर रूप से नागपुर ग्रामीण पुलिस ले रही है और फौरन इन्वेस्टिगेशन शुरू कर दिया गया है. सीनियर अधिकारी जितने हैं, वो सब के सब नागपुर ग्रामीण में काटोल शहर पे आ रहे हैं. नागपुर रेंज के विशेष पुलिस महानिरीक्षक भी रास्ते पे हैं. मैंने स्पॉट विजिट किया है और इन्वेस्टिगेशन त्वरित चालू कर दी गई है. इस वक्त किसी भी प्रकार का निष्कर्ष पे नहीं पहुंचा गया है. इन्वेस्टिगेशन जारी है और इस घटना का की संपूर्ण तथ्य जो है वो बहुत जल्द नागपुर ग्रामीण पुलिस सामने लाने के लिए कटिबद्ध है. जय हिंद.